गेल्या 10 वर्षापासून धनगर आरक्षणाच्या नरडीचा घोट त्या ईव्हीएमच्या माध्यमातून घेतला गेला. मत चोरी कशी करायची याचं तंत्रज्ञान जवळ असल्यामुळं गेल्या 10 वर्षापासून हा धनगर समाज आक्रोश करतोय. गेल्या 7 दिवसापासून प्राणाची बाजी लावून दीपक बोराडे सारखा कार्यकर्ता जालन्यामध्ये उपोषणाला बसलेला आहे. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री तिघांनाही त्या ठिकाणी जाण्याची सवड झाली नाही. सहानुभूती म्हणून तिकडे फिरकू नका किंवा मंत्र्यांना पाठवून नुसतं त्याचं अश्रू पुसवू नका किंवा आश्वासनं देऊ नका. आश्वासनं खूप वेळेला खूप जणांना तुम्ही दिलेले आहेत. हा प्रश्न तुम्ही सोडवा. आणि जर तुम्ही कोणताही प्रश्न अशाच पद्धतीनं <clears throat> प्रलंबित ठेवत असाल, त्या समाजाला न्याय देत नसाल, तर मात्र या पुढच्या काळामध्ये मत चोरीचा शोध लागलेला आहे. हायड्रोजन बॉम्ब येणार आहे आणि त्याही पुढं अणुबॉम्ब आणि परमाणु बॉम्ब सुद्धा येणार आहे. हा राज्यकर्त्यांना माझा इशारा समजा किंवा एक प्रामाणिकपणाचा भाऊ म्हणून सल्ला सुद्धा समजा. जर यामध्ये तुम्ही फसवाफसवी कराल तर मात्र या महाराष्ट्रातला हा धनगर समाज तुम्हाला कधीही माफ करणार नाही, एवढं मात्र तुम्हाला ठणकावून सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.